हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा. ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. त्याचबरोबर आपण बाही कशी वाढवायची ते पण बघणार आहोत आणि कटोरी कशी वाढवायची ते पण बघणार आहोत. बाही वाढवायची नाही, बाहीची कटिंग पण दाखवणार आहे. डायरेक्ट आपण कपड्यावर कटिंग कशी करणार आहोत हे पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण अस्तर घेतला आहे, तर डबल फोल्ड म्हणजे एक घडी घातलेली आहे. तर त्या घडीची जी लांबी आहे ती 9 आणि 10 इंच 2 इंच ॲड केले, टोटल 11 इंच घेतलेले आहे. बघा, हा 36 ते 38 साईजची परफेक्ट बाईक अस्तर कटिंग आहे. तुम्ही बघा आणि डायरेक्ट तुम्हाला जर पेपर कटिंग करायचा कंटाळा असेल तुम्ही डायरेक्ट अस्तरावर कटिंग करून डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग करू शकतात. पण एक लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा आपण अस्तरची कटिंग करणार आहोत त्यासाठी आपला अस्तर 1 मीटर पाहिजे ना आहे, त्या कटोरी आपल्याला वाढवायला दुसरं कापड पण पाहिजे. त्यासाठी तुम्ही जर कापड तुमच्याकडे जास्त असेल तरच तुम्ही डायरेक्ट कपड्यावर कटिंग करू शकता. आता ह्या ठिकाणी आपले डबल फोल्ड करून 11 इंचाची जी आपली चेस्ट आहे, चेस्टचं माप घेऊन चेस्ट कट केलेले आहे. जी आपण चेस्टची लांबी आहे ती 36 36चा चौथा भाग 9, त्यात मार्जिनसाठी 2 इंच ॲड करून टोटल 11 इंच घेतलेले आहे. आता आपण इथं पुढची उंची घेणार आहोत. बघा, तर पुढची उंची आपण मागची उंची 13 घेणार आहोत. बघा, आणि त्यात परत अर्धा इंच ॲड करणे, डबल फोल्ड करायचा. बघा, तर मी कशी घडी घातलेली आहे ती लक्षात घ्या एकदा मैत्रिणींनो, आणि मग तुम्ही अशी घडी घाला. किती झाली आहे आता परत एकदा मोजून बघायचं आहे. ही घडी किती आली आहे, 13. 13 तुम्ही कटोरीमध्ये अर्धा इंच ॲड करायचा आहे आणि प्रिन्स कट 4 टक्समध्ये 1-1 इंच उंची ॲड करायची आहे. आता इथं 13 आलं आहे तर पुढं अर्धा इंच मी ॲड करणार आहे. ती कटोरीसाठी यूज करायचं आहे. ओके मैत्रिणी, तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा तरच तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटिंग समजणार आहे. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी कमेंटमध्ये विचारा. आता इथं अर्धा इंच ॲड करायचा आहे. बघा, असं डबल फोल्ड केलं, चेस्ट घेतली, ते कट करून घेतलं, त्यानंतर सरळ केलं, त्यानंतर उंची घेतली, उंची घ्यायची आहे 13 इंच, ते फोल्ड करायचं आहे. परत फोल्ड केल्यानंतर 13 इंच मोजून घ्यायचे आहे, त्यात अर्धा इंच ॲड करायची आहे. अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल. अशा प्रकारे आपण घडी टाकली आहे. कशी कट करतोय थोडं लक्ष राहू द्या, नसन कळत तर थोडंसं नाही का हळूहळू बघा आणि ट्राय करा, तसंच शिकण्याचा. ओके, त्यानंतर आपले जे स्केलने आहे ते कट करून घ्या, स्केलने लाईन मारून घ्या, त्यानंतर आपण कट करून घ्या. बघा, ह्या ठिकाणी आपल्याला पुढची उंची, मागची उंची आणि आपले जे चेस्ट आहे ते मेजरमेंट झालेलं आहे. त्यानंतर एकदा मोजून घ्यायचं आहे आपण करेक्ट केलं आहे की नाही कट, 13 आणि 13.5 इंच.
तुम्ही जर नवीन शिकत असाल तर अजून एक पण उंची 13 आणि 13.5 ठेवायची, म्हणजे जर तुम्ही 14 असेल तर तुम्ही 14.5 ठेवू शकता, 15 असेल तर 15.5 कटोरीचं. आणि जर प्रिन्स कट 4 टक्स असेल तर 14 असेल तर त्यात 1 इंच परत 1 इंच म्हणजे 14 अधिक 15, 14 अधिक 1 15, 15 अधिक 1 16 असं मेजरमेंट घ्यायचं आहे. चला आपलं आता ह्या आता आपल्याला अस्तर पलटी करायचं आहे. तुम्ही बघा अस्तर कसं पलटी करते बघा. आता ही बाजू बंद बाजू आपल्याकडून आलेली आहे. इथं आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर आणि पुढचा गळा किती घेतला आहे, शोल्डर 2.5 आणि 5.5. शक्यतो 9.5पर्यंत म्हणजे 36 साईजपर्यंत 2.5 आणि 5.5 घ्यायचं आहे. जे ते 32-33पर्यंत 2.25 आणि 5.25 शोल्डर घ्यायचं आहे परफेक्ट. त्यानंतर आपल्या पुढचा गळा आणि मोंढा घ्यायचा आहे. जेवढा मोंढा असेल त्यात अर्धा इंच ॲड करायचा आहे, जेवढा पुढचा गळा असेल त्यात अर्धा इंच ॲड करायचा आहे. बघा इथं 5 आहे, मी अर्धा इंच पुढचा गळा ॲड केलेला आहे. शोल्डर 5.5 आहे, त्यात अर्धा इंच ॲड केलेला आहे. 6 इंच असं टोटल करून घ्यायचं आहे. म्हणजे पुढच्या गळ्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचा आणि शोल्डरमध्ये अर्धा इंच ॲड करायचा आहे. त्यानंतर लाईन मारून घ्यायची आहे शोल्डरची आणि पुढच्या गळ्याची. मैत्रिणींनो काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज कमेंटमध्ये विचारा, सांगण्याचा नेहमी प्रयत्न करेन. आपल्या थोड्याच दिवसात थोड्याच याच्यात 1K subscriber complete होणार आहेत, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आता फक्त 5च सबस्क्रायबर कमी आहेत, 1000 आला तर तुम्ही ते करा प्लीज, जेणेकरून तुमच्या अशा तुम्ही सपोर्ट केला तर व्हिडिओ बनवायला आणखीन उत्साह निर्माण होतो. हे बघा आता आपण हे मोंढा आहे त्याला अर्धा आणि 0.75 इंचाचे 2 आकार देऊन घ्यायचे आहे. अर्धा पहिल्यांदा अर्धा, नंतर 0.75 इंचावर मोंढ्याला आकार देऊन घ्यायचे आहे. थोडंसं तिरकं वाटत असेल तर आपण व्यवस्थित मोंढा मोजून व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे. तुम्ही जर मेजरमेंट व्यवस्थित घेतलं तर तुमचा जो ब्लाऊज आहे स्टिच केला तर कुठेही चुकत नाही. थोडीशी काळजी घ्यायची आहे. बघा तुम्ही जर नवीन शिकत असाल तर काळजीपूर्वक कप पेपर अस्तर कट करायचं आहे डायरेक्ट कपड्यावर कटिंग. आता इथं पुढच्या गळ्याला पण 1 इंचावर खून करून घेऊन मार्किंग करून सेप देऊन घ्यायचा आहे. बघा आता आपला इथं पुढचा गळा आणि मोंढा रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट क्रॉसपट्टी कट करायची आहे. क्रॉसपट्टीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आता क्रॉसपट्टी 3.5 आणि 3 आहे, तर आपण हे गळ्याच्या बाजूला 3.5 घ्यायची आहे आणि इकडच्या मोकळ्या बाजूला 3 घ्यायची आहे. मैत्रिणी सगळे व्हिडिओ आपले एकदम डिटेलमध्ये दिलेले आहेत. तुम्ही चॅनलवर जा, व्हिजिट करा. प्रत्येक गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, छोट्या छोट्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. तुम्ही ते लक्षात घ्या आणि तसं स्टिच करण्याचा प्रयत्न करा.
बघा, आता आपलं जी क्रॉसपट्टी आहे, आपण याला ब्रापट्टी पण म्हणू शकता, ही आपण याचं मेजरमेंट घेतलेलं आहे. बघा, या ठिकाणी 3 मेजरमेंट झालेले, एक पुढचा गळा, मोंडा आणि क्रॉसपट्टी. त्यानंतर आपली जेवढी कटोरी असेल तेवढी टाकून घ्यायची आहे. हे बघा, जे गळ्याच्या बाजूनच कटोरी टाकून घ्यायची आहे. इथं कटोरी मी घेतलेली आहे 5.5 मार्किंग करून जो मोंड्याचा अर्धा इंच आकार दिला आहे तिथून 2.5 याच्यावर आपल्याला खून करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये सगळे एकच व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे. ब्लाऊजची पूर्ण कटिंग दाखवली आहे, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप अजिबात करू नका. मोंड्यापासून जो पहिला आकार होता तिथं आपण तिथून 2.5 इंच खून करून घेतलेले आहे. बघा, थोडासा मोंडा मोठा झाल्यामुळं मी मोंडा कमी करून घेतलेला आहे. तुम्हाला जसा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पण करून घेत चला, म्हणजे आपल्या छोट्या छोट्या गोष्टी तेव्हाच क्लिअर होतात. जास्त जेवढं मेजरमेंट आहे तेवढंच मोंडा घ्यायचा आहे. आता इथं मोंडा मी 6.5 घेतला होता, पण नंतर मेजरमेंट बघितलं 6 होता म्हणून 1 इंच. ह्या पहिल्यांदाच कट करायच्या आधी ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे आणि आपलं कुठं काही चुकलं तर आपण लगेच क्लिअर करायचं. आणि जेव्हा कट केलं आपल्याला काहीच करता येत नाही, त्याच्याकरता आपण पूर्ण मेजरमेंट एकदा बघून घ्यायचे आहे. आपण कोणतं माप किती ते टाकलेलं आहे आणि नंतरच आपण कटिंग करायचे आहे. बघा, पहिल्या जो आकार होता अर्धा इंचाचा तिथून आपण 2.5 इंचावर खून केलेली आहे. 2.5 इंचावर खून करून जी कटोरीची मार्जिन, कटोरीची जी खून केली होती तिथून ती 2.5 इंचाची लाईन मॅच करून इकडं पुढच्या गळ्याकडं सेप देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली मापं टाकून झालेले आहे. त्यानंतर आपण कटिंग करणार आहोत. त्यानंतर मागचा गळा कट करायचा आहे. शक्यतो डिझाईनच्या वेळेस कट केला तरी चालतो. आपलं जेवढं शोल्डर आहे 2.5 तेवढंच आपण टाकायचं आहे मागच्या गळ्याचं, लक्षात राहू द्या. आणि आपला मागचा गळा आहे जेवढा त्याच्यात अर्धा इंच आपण ॲड करायचा आहे. समजा जर 8 असेल तर इथं मी 8.5 घेतलेला आहे आणि शोल्डर 2.5 घेतलेलं आहे. मागं पुढचा गळा शोल्डर 2.5 आहे म्हणून या साईडनं पण मागच्या बाजूनं पण 2.5 शोल्डर येईन. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ब्लाऊजमध्ये असं भरपूर गोष्टी का त्या फिक्स असतात, म्हणजे एवढं गोंधळून जायचं काहीच काम नाही. फक्त आपल्याला शोल्डर पुढचा गळ्यात किती ॲड करायचं ते समजलं पाहिजे.
तर तुम्ही जी घडी वगैरे घालतात ते थोडंसं विचार, थोडंसं माप व्यवस्थित टाकून एकदम प्रॉपर टाकायचं आहे का, जेणेकरून आपले जे आपण कटिंग केल्यानंतर आपलं ब्लाऊज कुठं चुकणार नाही. त्यासाठी आपण जे मेजरमेंट आहे ते करेक्ट टाकले पाहिजे. त्यानंतर आपण बघा ह्या 4 लेअर आहे, 4 लेअरवर एक जो आपण 0.75 इंचावर जो मोंढा कट केला, मोंढ्याचा शेप दिला होता तिथं कट करून घ्यायचा आहे बघा. त्या अगोदर मैत्रिणींनी अजून ज्यांनी सबस्क्राईब नसेल करेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. काही प्रॉब्लेम असेल तर मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर डिझाईन गळ्यांपेक्षा आपली जी कटिंग बेसिक असते ती जास्त व्हिडिओ असतात, त्यामुळं तुम्ही आधी कटिंग प्रॉपर शिका, त्यानंतर तुम्हाला डिझाईन पण करता येईल. पण अगोदर तुम्हाला ब्लाऊजचं मेजरमेंट घेता आलं पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्ही ब्लाऊज शिकू शकता. त्यानंतर दोन्ही पार्ट साईडला केले आहे आणि मुंड्याचा जो आपण 0.75 इंचाचा जो आकार दिला होता तो कट करून घ्यायचा आहे बघा. सॉरी, अर्धा 0.75 इंचाचा कट केला आहे, जो अर्धा इंचाचा आहे का तो कट करून घ्यायचा आहे बघा. दोन पार्ट साईड केल्यानंतर ब्लाऊजचं एवढं एवढं जरी माप कमी जास्त झालं तरी आपलं ब्लाऊज चुकण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं थोडंसं नाही का विचार कट करायच्या वेळेस सगळं म्हणजे जेव्हा आपण जे मेजरमेंट घेणार तेच एक परफेक्ट घ्यायचं का ब्लाऊज चुकलाच नाही पाहिजे. हे बघा, त्यानंतर आता आपण जे क्रॉस पट्टी आहे ती कट केलेली आहे. या ठिकाणी आपण दोन पार्ट साईडला करून पहिल्यांदा मोंढा कट केला, मग दोन पार्ट साईडला केले, त्याच्यानंतर मोंढ्याचा पहिला दुसरा आकार कट केला, क्रॉस पट्टी कट केली, गळा कट करून राहिलो आणि त्यानंतर आपण कटोरी कट करणार आहोत. बघा, कटोरी पण कट करून घेतली आहे. अशा प्रकारे एवढे आपले कटिंग झाले आहे. त्यानंतर आपण कटोरी कशी हे बघा एकदा मेजरमेंट करून मोजून बघायचं आहे, त्या अर्धा इंचावरून इकडे 2.5 इंच आहे का नाही. त्यानंतर आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. कुठं एक्स्ट्रा आपल्याकडून चुकून नाही झालं असेल तर एकदा मोजून बघायचं आहे. आता इथं आपण किती घेतलेलं आहे 11, तर ही थोडीशी पट्टी थोडी जास्त तिरकी वाटते, ते आपण सरळ करून घ्यायची आहे. बघा, आता आपण कटोरी कशी वाढवायची ती बघणार आहोत. दुसरं अस्तर असेल, अस्तरवर आपण जी कटोरी मेन कट केली होती ती बघणार आहोत कट करायची कशी.
म्हणजे वाढवायची कशी आणि कट करायची कशी. त्यानंतर आपल्या ज्या कमरपट्ट्या लागतात त्या कमरपट्ट्या कट करून घ्यायच्या, हुकपट्टी आयपट्टी ते पण कट करून घ्यायचे आहे, तिरकस पट्ट्या ते पण कट करून घ्यायचं आहे. याच्या अगोदर मी डिटेल व्हिडिओ शेअर केले आहे, भरपूर व्हिडिओ शेअर केले आहे चॅनलवर, तुम्ही तिथं जाऊन व्हिजिट करा. आपल्याला ज्या हुकपट्टी आणि आयपट्टी जी लावायची असते ते आपण 2.5 ते 3 इंचापर्यंत घेऊ शकतो. कमरपट्टी 2.5 इंचापर्यंत भरपूर होते. ह्या व्हिडिओमध्ये मी डिटेल कटिंग सांगितले आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला जाऊन अगोदर भरपूर पायी कशी कट डिटेल व्हिडिओ टाकलेले आहे ते पण तुम्ही जाऊन बघा, चेक करा. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर हा 36 ते 38 ते 40पर्यंत परफेक्ट कटिंग आहे. शक्यतो आपण जो साधा ब्लाऊज पीस स्टिच करतो डायरेक्ट कटिंग करायची नाही, कटोरी आधी पेपर कटिंग कट करायची आहे आणि नंतरच आपण पेपर कटिंग ठेवून कट करायचा आहे. पण हा अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तर एक्स्ट्रा असल्यामुळे 1 मीटरचा असल्यामुळे आपल्याला कटोरी वाढवता येते. तेव्हा आपण अस्तरवर कटिंग करायची आहे आणि साधे ब्लाऊज पीसवर अजिबात कटिंग करायची नाही डायरेक्ट, कारण जर तुमच्याकडे एक्स्ट्रा कापड असेल तरच कट करा, 1-1.5 मीटर नसेल तर तुम्ही आधी पेपर कटिंग करा आणि नंतर कटिंग करा. पेपर कटिंग ठेवून त्याच्यावरती अस्तर मेन फॅब्रिकवर कटिंग करा. त्यानंतर आपण बाही पण कट करून घेणार आहोत आणि कटोरी पण आता ह्या तिरकस पट्ट्या वगैरे सगळं कट करून झालेलं आहे. आता आपल्याला इथं बाहीचं मेजरमेंट घेऊन बाही कट करायची आहे आणि कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवायला खूप कष्ट घ्यावे लागतात, रेकॉर्ड करा, एडिटिंग करा, तुमच्यापर्यंत पोचवा. पण तुम्हाला फक्त एक लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायचं असतं, ते पण करत चला, कारण त्याच्यामागं खूप मेहनत असते. तर हे आहे बघा, इथं डबल फोल्ड केलेला अस्तर आहे, त्यानंतर परत एकदा फोल्ड करायचं आहे, म्हणजे हे 4 लेअर तयार झाले. तर आता आपल्याला इथं बाही कटिंग करायची आहे. बघा इथं आपली जी चेस्ट आहे ती किती आहे, 36 ते 38च्या दरम्यान आहे, म्हणजे 37 आहे. तर आपण 9 चौक 36 म्हणजे 36चे 4 भाग केल्यानंतर 9 येतात, वरचे 37 म्हणजे 1 इंच अर्धा इंच, म्हणजे तुम्ही जी बाहीची इकडची लांबी आहे ती किती घ्यायची आहे, जेवढी चेस्ट असेल त्याच्यात अर्धा इंच वाढवा. जर त्या लेडीजची तब्येत जे आर्मोल मोठा असेल दंडघेर त्याच्यासाठी.
बघा, मी इथं डायरेक्ट 10 इंच घेतलेली आहे, कमी नको पडायला, कारण तब्येत थोडी जास्त असल्यामुळं. आणि त्यानंतर उंची आहे, जी उंची आहे बाई तर ते 1 इंच मी ॲड केलेले आहे. हे अस्तरचं कटिंग आहे, तुम्ही लक्षात घ्या. जेवढी उंची असन, आता इथं 6 उंची आहे, 6तून मी 3 इंच 2.5 इंच वजा करणार आहेत. लांब बाई असेल तर किती करायचे, 3 इंच, शॉर्ट बाई असेल तर 2.5 इंच करायचे आहे. बघा, त्यानंतर आपण 2 इंचावर खून करायची आहे. त्यानंतर तिथून 7.5 होते बघा, थोडंसं पुढं जाऊन त्याचा मध्यभाग करायचा आहे 7.5च्या नम्मा 3.75, तर ते तिथं 0.75 इंचावर खून करून घ्यायचा. जो मध्य काढला तिथं 0.75 इंचावर खून करायचे आहे. म्हणजे आपण मोंड्याचा एक आकार 0.75 इंच दिला तो तिथं मॅच होतो, लक्षात घ्या. त्यानंतर सेप देऊन घ्यायचा आहे. तर इथं पेनाने मी हे केलेलं आहे, कारण खडू नव्हता माझ्याकडं, त्यामुळे पेनाने केलं आहे. तर मी तुम्हाला सांगतेच माप कशी टाकली आहे काय. त्यानंतर 1 इंच आतमध्ये घेऊन खून करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपले कट करून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर आपले 4 लेअरवर कट करून झालेले आहेत. त्यानंतर जो दोन लेअर होता तो आपण फुगीर भाग तो कट करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा चार लेअरवर कट करून घ्यायचा आहे, नंतर 2 लेअरवर, लक्षात राहू द्या. अशा प्रकारे आपली एवढी कटिंग झाली आहे. आता आपल्याला इथं करायची आहे बाई जी कटोरी कट केली आहे ती वाढवायची आहे. बघा, एकदम सोपी स्टेप आहे खरंच. जर तुम्ही मन लावून शिकलात तर तुम्ही कटिंग करायला शिकणार आणि ब्लाऊज पण स्टिच करायला शिकणार. त्यामुळे आपण रील्स वगैरे टाइमपास करण्यापेक्षा असे जर ब्लाऊज वगैरे आपलं स्वतःचं जरी आपण स्टिच केला तरी भरपूर होतं. बघा, त्यानंतर आता मी बाई अस्तर ते सॉरी कटोरी ठेवून घेतली आहे. आणि त्यानंतर कटोरी थोडीशी हाताने प्रेस करून कटोरीचा जो शेप आहे तो पूर्ण पेन यांनी ड्रॉ करून घ्यायचा आहे पेनने. बघा, इथं कटोरीत एक लक्षात घ्यायचं आहे, थोडीशी जर हे कटोरी मोठी असेल तर त्यात 1.5 इंच ॲड करायचं आहे, कटोरी जर छोटी असेल तर त्यात 1 इंच ॲड करायचं आहे, लक्षात राहू द्या. आता मी इथं हे माप मोठं आहे म्हणून मी 1.5 इंच ॲड केले आहे दोन्ही साईडने, इकडून पण 1.5 इंच ॲड केले, इकडून पण 1.5 इंच ॲड केले. थोडंसं म्हणजे नाही का, थोडंसं अंदाज लावायचा आहे नाही का, समोरचे व्यक्ती माप कोणत्या साईजचं आहे, कटोरी किती वाढवायची. मग त्यानंतर आपण शेप देऊन घ्यायचा आहे.
जे 1.5-1.5 इंच खून केल्या तिथे जॉईन करून घ्यायचं आहे. थोडंसं आतमधून सेप द्यायचं आहे, हळूहळू द्यायचं आहे. इकडून पण जॉईन केलेले आहे बघा. आणि जी ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत कटोरीचं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि त्याचा मध्य करायचा आहे. आता इथं किती आलं आहे, 9 इंच आला आहे. 9च्या निम्मा किती, 4.5 4.5 4.5 याच्यावर खून करून खाली 1.5 इंचावर खून करून घ्यायचे आहे आणि त्या दोन्हीकडच्या जॉईन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली सगळी कटिंग झालेली आहे. लक्षात आलं आहे, दोन्ही साईडने 1.5-1.5 इंच खून करून ते जॉईन करून घेतलेले आहे. त्यानंतर खाली ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत त्याचा मध्य काढलेला आहे, तिथून खाली 1.5 इंचावर खून केलेले आहे आणि कटोरी कट करून घेतलेली आहे बघा. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कटोरी कट करून झाल्यानंतर जो साईड पार्ट असतो ते आपण कटोरी लावून बघायचा आहे, जो एक्स्ट्रा असेल तो कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, हे केवळ तुम्हाला डायरेक्ट कटिंग करता येईल, अस्तरच्या कापडावरच कटिंग करता येईल. मेन जो साधे ब्लाऊज होतं त्याच्यावर जमणार नाही. तुम्ही आधी पेपर कटिंग करायचे आहे आणि मग त्यावर ठेवून कट करायचे आहे, कारण जे साधा ब्लाऊज पीस आहे त्याचं कापड थोडंसं कमीच असतं, 1.5 मीटर असेल तर त्यामुळे आपलं कापड कमी पडतं, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर ट्राय करायचा नाही. त्यानंतर कटोरी आणि साईड पार्ट ठेवून घ्यायचा आहे, जे एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं आहे सेप देऊन. बघा कसं मी लावते, थोडं लक्ष राहू दे, म्हणजे आपण कोणती स्टेप कोणत्या स्टेप नंतर करतोय, स्टेप लक्षात ठेवल्या पाहिजे कटिंग करताना, मेजरमेंट लक्षात ठेवून स्टेप पण लक्षात ठेवल्या पाहिजे. बघा आता आपले इथं सगळे पार्ट रेडी आहे. तुम्ही हे पार्ट डायरेक्ट आपल्या जे मेन फॅब्रिक ब्लाऊज पीस आहे त्यावर ठेवून कट करू शकता, तर एकदम परफेक्ट येतात. तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर, पण ते केव्हा जेव्हा आपल्या अस्तरचा ब्लाऊज अस्तर जास्त असेल तेव्हा आपण हे डायरेक्ट कटिंग करू शकतो. साध्या ब्लाऊज पीसवर तुम्ही ट्राय चुकूनही करू नका, कारण तुम्हाला कापड कमी पडतं आहे, त्याच्यात जास्त तिरकस पट्ट्या वगैरे लावायला लागतात. त्यामुळे जर व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Sonu fashion designer चॅनलला जास्तीत जास्त महिलांनी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त 1000 सबस्क्राईब कंप्लीट.